मित्रांनो, गुड इव्हनिंग सिटीच्या सिटी प्लस चॅनलमध्ये मी सगळ्या दर्शकांचं स्वागत करतोय. बुलढाणा शहर पोलीस स्टेशनमध्ये आहे. नवीन ठाणेदार या ठिकाणी आलेले आहेत. मागचे ठाणेदार काटकर साहेब यांची सीआरओला बदली झाली, त्याच्यानंतर त्यांच्या जागी खामगाव येथून नरेंद्र ठाकरे साहेब आलेले आहेत. ठाकरे साहेबांचं बुलढाणा शहरवासियांच्या वतीनं स्वागत करतो आणि त्यांना आपण विचार, तुमचं स्वागत सर. काय प्रायोरिटी राहणार आहे? काय बुलढाण्यामध्ये आल्यानंतर काय वाटतंय? काही अभ्यास केलाय का बुलढाण्याचा यापूर्वी?
बुलढाणा शहरमध्ये जे सध्या तुमचा ट्रॅफिकचा प्रॉब्लेम आहे, त्यानंतर बरेच आता सध्या एक्झाम चालू आहे, कॉलेज जे चिडीमार असेल, जे गुंडगिरी करतील मुलं, यांच्या संदर्भात कारवाई करण्याचे आम्ही नियोजित केलेलं आहे. त्याबद्दल तसंच घरफोडी, नाईट गस्त आणखी मजबूत करणार आहोत आणि जास्तीत जास्त गुन्हे उघडकीस आणण्याचा प्रयत्न करणार आहोत.
बुलढाण्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर अवैध धंदे बोकाळलेले आहेत, त्याच्याविषयी काय भूमिका आपली?
नक्कीच आम्ही कारवाई करू त्यावर.
आणखी काही बुलढाण्याच्या दृष्टिकोनातून काही व्हिजन डोक्यात आहे? कायदा आणि सुव्यवस्था हा पाठ झाला, याच्या व्यतिरिक्त आणखी काही अशी काही गोष्ट की शहरवासियांना सोबत घेऊन आपल्याला करता येईल असं काही डोक्यात आहे का सध्या?
नक्कीच बुलढाणा हा जिल्ह्याचं ठिकाण आहे. नक्कीच सर्व राजकीय तसेच सर्व समाजातील सर्व घटक इथं आंदोलन करत असतात आणि नक्कीच आणखी बुलढाणा शहरवासियांना जर आणखी काही आम्हाला सूचना करू शकतील तर निश्चितच आम्हाला आमच्या मोबाईलवर केव्हाही सूचना करू शकतात.
त्या सगळ्यांचं स्वागत राहील.
सर्वांचं स्वागतच राहील.
सर, आपला जॉईनिंग कधीच आहे आणि आपला ड्युटी कुठे कुठे झाली तेवढं एकदा सांगून द्या.
जॉईनिंग जवळपास 2008ला माझी जॉईनिंग आहे. त्याआधी सुरुवातीला बीड, त्यानंतर अमरावती आणि तुमचा बुलढाणा जिल्हा, अशा जवळपास 15 वर्ष माझी सर्व्हिस आहे.
बरं. मित्रांनो, तुर्तास पहिलाच दिवस आहे आणि आल्याबरोबर आपण त्यांना भेटलो. सिटी प्लस चॅनलने त्यांची प्रतिक्रिया घेतली आहे, मुलाखत छोटीशी घेतली आहे. याच्यानंतर जेव्हा जेव्हा ते कारवाई करतील, खूप चांगलं काम करतील, तेव्हा तेव्हा आपण पुन्हा एकदा भेटत राहू. कॅमेरा पर्सन नितीनजींसह रणजितसिंग राजपूत, सिटी प्लस, बुलढाणा.